जाहीर केला आहे.
हे बघा, माझ्या हातात हे वचननामा आहे आणि आज राजसाहेब, उद्धव साहेबांनी अ, दोघांनी मिळून, संजय राऊत साहेब पण होते, हे मुंबईसाठी काय आम्ही करणार आहेत, काय आमची इच्छा आहे, Marathi माणसाबद्दल काय आमचा प्रेम आहे, हे सगळे विषय घेऊन आले होते आणि हे मॅनिफेस्टो जाहीर झाला आहे, हे जाहीरनामा जा जारी झाला आहे आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे की हे एक एक मुंबईकरांना हातात जाईल आणि मुंबईकर हे बघतील, हे अभ्यासामध्ये घेतील आणि म मुंबईचे मतदार आम्हाला मतदान करतील. Marathi माणूस, अमराठी माणूस सगळे मिळून जे मुंबईकर आहेत ते आमच्या पाठीशी राहतील अशी आम्हाला अपेक्षा आहे, आम्हाला खात्री आहे.
किती फरक पडणार आहे वचनामध्ये?
अ, खूप फरक पडणार आहे. मुंबईकरांना माहीत पडेल ना की आम्ही काय काय केलं आहे. शब्द ठाकरेंच्या मुंबईची प्रगती, मुंबईकरांचा स्वाभिमान, मुंबईची जमीन मुंबईकरांच्या घरासाठी, मुंबईकरांचा स्वाभिमान, पाल पाळणाघरे, पाळीव प्राणी, वंदनीय बाळासाहेब ठाकरे स्वयंरोजगार योजना, रोजगार मैदाने, करमुक्ती, कर सवलत, शिक्षण, स्मशानभूमी, मुंबईची अनुभूती, मुंबईसाठी आपत्कालीन व्यवस्था यंत्रणा, आरोग्य, rapid bike, medical assistant, ambulance, कचरा व्यवस्थापन, रस्ते, पाणी आणि सांडपाणी, प्रत्येकाला अ, पाणी हक्क, फुटपाथ आणि मोकळ्या जागा, पर्यावरण, मुंबईकरांना मोकळा श्वास, म्हणजे खूप मुद्दे आहेत. हे सगळं विषय घेऊन आम्ही मुंबईकरांच्या समोर जाणार आहेत. आम्हाला पूर्ण खात्री आहे की हे सगळं बघून मुंबईकर आम्हाला प्रतिसाद देतील, आम्हाला आशीर्वाद देतील आणि पंधरा तारखेला आम्हाला बरोबर मतदान करतील. सोळाला आम्ही जिंकणार आहोत.
शिंदे सेनेचे काही नगरसेवक जे माजी नगरसेवक आहेत, ते कोरोना कोरोना कालचे व्हिडिओ व्हायरल करतात.
अरे, ते शिंदे सेनाचा काय रोल होता? मुख्यमंत्री आमचे होते, सत्ता आमची होती. ते लोक आता जाऊ द्या, ते आमचे कामाला जर आपले काम म्हणत असेल तर सोडून द्या ना. ते, ते आमच्या पक्ष चोरून करून गेले, आता काय पाहिजे त्यांना? जे आहे ते जनता समोर आहे आणि आम्हाला खात्री आहे जनता आम्हाला प्रतिसाद देतील.